नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो 19 may, आजही महाराष्ट्रात वादळी पूर्वमोसमी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 19 may, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता दक्षिण कोकण आणि इकडं गोव्यापर्यंत एक हवेचे जोड क्षेत्र आपल्याला बनलेले बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये वातावरणात बदल बघायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या पावसामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर रत्नागिरी तसेच पुणे विभागातील पुणे, सातारा या जिल्ह्यांचा पश्चिम भाग म्हणजेच कोकणालगतचा भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. कुंकेश्वर, फोंडा, गारगोटी आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. गोव्यालगतचा भाग, सावंतवाडी या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाचा आज अलर्ट आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत इतर भाग जसं की महाराष्ट्राचा दक्षिण परिसर, सोलापूरचा दक्षिण भाग तसेच लातूर, धाराशिवचा दक्षिण परिसर या परिसरात देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. सर्वत्र ढगाळ वातावरणाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी ढगांच्या गडगडाटासह पाऊस होऊ शकतो, परंतु बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. एक दोन ठिकाणीच पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाडा या परिसरात देखील पावसाचा जोर कमी राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम पूर्वमोसमी पाऊस होऊ शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील मोकळं कोरडं वातावरण राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी आणि रात्री तुरळक ठिकाणी पूर्वमोसमी पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. स्थानिक वातावरण ढगाळ वातावरण निर्माण होऊन एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. तशी बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर.
नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर काही भागामध्ये राहणार आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून एकदम कडेचा दक्षिण परिसर, कापसी, गडचिरोलीचा दक्षिण भाग, भामरगड, अहेरी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, नागपूर विभागातील इतर भाग, चंद्रपूरचा उत्तरी परिसर, चंद्रपूरचा गडचिरोलीचा उत्तरी परिसर, देसाईगंज, ताडोबा, भंडारा, गोंदिया, वर्धा या परिसरामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. विखुरलेल्या स्वरूपात फक्त दुपारनंतर फक्त काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये आज पावसाचा जोर राहणार आहे. फक्त दक्षिण भागामध्ये, उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तसेच पुणे विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. सोलापूर, सांगलीच्या दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.